स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
DKTE सोसायटीच्या इचलकरंजी हायस्कूलची विद्यार्थिनी सलोनी पाटील हिची राष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेत निवड. महाराष्ट्र राज्य स्केटिंग असोसिएशन आणि ऑल इंडिया स्केटिंग असोसिएशन यांच्या मान्यतेनं एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पुणे इथं झालेल्या बारा वर्षांखालील मुलीच्या गटात सलोनी पाटील हिनं तृतीय क्रमांक पटकावलाय. याबरोबरच तिची मुंबई इथं होणाऱ्या राष्ट्रीय रोलर स्केटिंग स्पर्धेत निवड झाली आहे. तिला कोच सुनील खोत, क्रीडा प्रमुख V S Gurav, D Y Kamble, B M Thorwat, Suhas Powale यांचं मार्गदर्शन लाभलं. पर्यवेक्षक यू पी पाटील, मुख्याध्यापिका व्ही एच उपाध्ये यांचं प्रोत्साहन लाभलं. DKTE संस्थेच्या मानद सपना आवाडे आणि प्रकाश आवाडे, नूतन आमदार राहुल आवाडे, संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे यांनी खेळाडूंचं आणि मार्गदर्शक शिक्षकांचं मार्गदर्शन केलं आणि पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.